राहुल गांधी यांना संरक्षण देण्याची भूमिका संभाजी ब्रिगेडनं घेतलेली आहे. राहुल गांधींवर कोणी दगडफेक करत असेल तर आम्ही संरक्षण देऊ असं सुद्धा संतोष गायधनी यांनी म्हटलंय. ठाकरे सेनेच्या बाळा दराडेंकडून राहुल गांधींना काळं फासण्याची धमकी दिली गेली होती.
उबाठा गटाच्या कार्यकर्त्यांनी जर राहुल गांधी नाशिकला आले त्या प्रकरणी तर आम्ही त्यांच्या तोंडाला काळे फासू आणि गाड्याच्या ताफ्यावर दगडफेक करू अशी भूमिका घेतलेली आहे. खरं तर त्या भूमिकेचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि आमचं आव्हान आहे की त्यांनी चर्चेसाठी पुढे यावं. चर्चेने हा प्रश्न सुटू शकतो, त्यांच्या शंकांचं निरसन होऊ शकतं. जर त्यांनी गुद्द्याची भाषा केली तर त्यांना संभाजी ब्रिगेड स्टाईलने आम्ही त्यांना उत्तर देऊ आणि राहुल गांधी यांना संरक्षण देण्याचे काम संभाजी ब्रिगेडच्या वतीने आम्ही करू. त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहू, त्यांच्या खांद्याला खांदा लावून आम्ही ठामपणे त्यांच्यासोबत उभे आहोत. या वैचारिक लढ्यात आम्ही राहुल गांधींच्या सोबत आहोत. धन्यवाद.
आणि या संदर्भात अधिकची माहिती घेऊन आमचे प्रतिनिधी किरण ताजणे आपल्यासोबत आहेत. किरण, एकूणच या प्रकरणामध्ये आता संभाजी ब्रिगेडनं मध्यस्थी केल्याचं पाहायला मिळतंय, काय नेमकी भूमिका आहे संभाजी ब्रिगेडची?
श्रद्धा, खरं तर आपल्याला माहिती आहे की कालच्या दिवशी सावरकरांची जयंती होती आणि त्या जयंतीच्या निमित्तानं ठाकरेंच्या शिवसेनेचे नाशिकचे उपमहानगर प्रमुख बाळा दराडे यांनी राहुल गांधी यांच्यावर टीका करत थेट त्यावेळेला राहुल गांधी नाशिकला येतील त्यांना काळं फासण्याची आणि त्यांच्या ताफ्यावर दगडफेक करण्याचा इशारा दिलेला होता. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता जर बघितलं तर आता संभाजी ब्रिगेडने देखील या संपूर्ण प्रकरणामध्ये उडी घेतलेली आहे. राहुल गांधी यांना संरक्षण देण्याची भूमिका संभाजी ब्रिगेडने घेतलेली आहे आणि ठाकरेंच्या शिवसेनेकडनं जो इशारा देण्यात आलेला आहे त्या इशाऱ्याच्या पार्श्वभूमीवर एक प्रकारे काँग्रेसचे नेते असलेले राहुल गांधी यांना एक प्रकारे समर्थन देण्याचा प्रयत्न या निमित्तानं संभाजी ब्रिगेडने केलेला आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये ठाकरेंची शिवसेना विरुद्ध काँग्रेस अशा स्वरूपाचा संघर्ष निर्माण होण्याची शक्यता वर्तवली जात असताना आता त्यामध्ये संभाजी ब्रिगेडने देखील उडी घेतलेली आहे. त्याला मात्र या सगळ्या काळामध्ये कशा पद्धतीने ठाकरेंची शिवसेना उत्तर देते किंवा पुढील राजकीय सामना या निमित्तानं कसा रंगतो हे बघणं महत्वाचं असणार आहे. श्रद्धा.
अगदी हे प्रकरण कसं वळण घेतं त्याकडे सुद्धा लक्ष असेल. किरण, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.